तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या पाया मी इथे पाया पडायला आलतो आज देवीच्या, म्हणजे आज मंगळवार आहे तर पाया पडायला आलतो त्याच्यामुळं. तर व्हिडिओ संपूर्ण पाहा, म्हणजे व्हिडिओ गंज भारी होणार आहे आणि मोठा होईन थोडा, तर पुरा पहा. म्हणजे तुम्हाला मी पुरे मंदिर दावणार आहे. म्हणजे असं रिकमपणाचं दावणं होतं. तर मग म्हणजे जास्त गर्दी असली तर जत्रा असली तर एवढा व्हिडिओ काढला जात नाही, म्हणजे गर्दीमध्ये जास्त हे होतं काढायला. तर मग आता म्हणजे रिकमपणाचं काढणं लावला. तर म्हणलं आज मंगळवार आहे ना, आता टाईम बी गंज झाला, भरपूर टाईम झाला. तर ह्या बाई रोड आहे, म्हणजे पहिल्यांदा रोड नव्हता इथे, अशी खडी साचरेल होती. तर मग पै पै जाणं लागे आणि जायला बी लय वर आहे, म्हणजे लगे अर्धे मान्य आल्यावर मी व्हिडिओ काढणं लावला. आणि मग आता वर जाणं इथूनच नाही, तर म्हणलं चला इथूनच सुरुवात करू व्हिडिओला. आणि जायला म्हणजे अजून गंजच दूर पडेल जाणं. ह्या पा पहिलं ना असं पै पै येणं लागे आणि जत्राच्या टायमाला तर पै पै येणं लागतं इथून, म्हणजे इतकी गर्दी राहते तर जायला एकसारखी गर्दी राहते आणि पै पै जाणं लागतं, गाडी काही वर जात नाही. आता म्हणजे गर्दी नाही तर आता जत्राच्या टायमाला म्हणजे जत्रा दिवाळीच्या टायमाला राहते, तर आता काही जत्रा नाही, तर मग आता गर्दी नाही. आणि आता एकदम म्हणजे वर जाणं आहे. तर हे पा पुरं डोंगर डोंगर आहे आणि डोंगरामधून रस्ता आहे, तुम्हाला तर दिसतच असं नीट काहीच नाही, फक्त डोंगरच आहे आणि इकडे रोड आहे वर जाताना. तर चला वर गेल्यावर म्हणजे किती वर राहिले तर मी तुम्हाला दावते. हे पा पुरा रोडच इकडे, म्हणजे आज भरपूर वर जाणं आहे, तसं काही नाही, गंजच दूर आहे इथूनच नाही. पण म्हणलं चला इथूनच व्हिडिओ काढू, कारण की वर जायला बी आज भरपूर टाईम बाकी, म्हणजे जास्त टाईम नाही बाकी, थोडाच बाकी आहे. ते बा पुरा रोड इथे, म्हणजे आता रोड आहे म्हणून बरं आहे, नाही तर यालाच 1-2 घंटा लागून गेला असं, इतकं वर आहे याला बी, म्हणजे याला जास्त टाईम लागतो वर चढायला. जत्राच्या टायमाला तर जास्त टाईम लागतो, कारण की लय टाईम लागतो जायला. म्हणजे जत्राला कधी आला तर म्हणजे एक पुरा दिवसच चालला जातो, पुरी संध्याकाळ होऊन जाते घरी जायला. तर आता चालणं पुढे. हे बा तुम्हाला दिसत असेल पुरा डोंगर डोंगर आहे. आता हिरवं बी नाही, आता म्हणजे उन्हाळा चालू आहे ना, तर पुरं डोंगर डोंगर दिसू राहिला, पण मग हिरवं बी नाही, म्हणजे आता पुरं वाळून गेलं ना. तर चला, तर हे पा किती पुरं डोंगर डोंगर इकडे, म्हणजे पुरे मांग बी दिसत असेल तुम्हाला, पुरं डोंगरच बाकी पुरा. हे पा किती डोंगर दिसू राहिले. हे पा म्हणजे डोंगर कोरून रस्ता काढले बरं, तुम्हाला ते दिसत असेल. हे पा डोंगर कोरेले पुरा तवा रस्ता काढले, म्हणजे रस्ता नव्हता. तर मग देवी मायचं मंदिर इतकं मोठं आहे, पण कोणी वर कधी गेलं ना आपण तो कोणी म्हणणारच नाही का इथे डोंगर आहे आणि या डोंगरावर मंदिर आहे, असं वाटतच नाही आपल्याला. तर तुम्हाला त्याच्यामुळं म्हणलं दावा आता रिकमपणाचं, म्हणजे व्हिडिओ बी एकदम भारी होईल आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. तर हे पा पुरा डोंगरच इथे. चला तर आता चाललो पुढे आपण डोंगर डोंगरानं. हे पण किती रोड, म्हणजे आज भरपूर लांब आहे मंदिर, थोडंसं कसं लांब काही जास्त नाही, म्हणजे गाडीवर येतं एवढं आठवत नाही. आणि आपण जर कधी पायदळी गेलो तर मग तर लय आठवतो, म्हणजे लगेच 2 घंटे चालले जाते डायरेक्ट जायला. हे बघ किती लांब आहे अजून.
हे बघ किती लांबून आलो लगी, म्हणजे गणेश लांब आहे ते चढायला तर लगी चढायला इतकं पाय दुखून जाते, 2 एक घंटे चालले जाते डायरेक्ट चढायला. तर चला आता आलो आपण मंदिराजवळ लगी. म्हणजे किती मोठं खाली रोड गेलता त्यावेळेस व्हिडिओला सुरुवात केली म्या, म्हणजे लय मोठा व्हिडिओ झाला असता. मग खालून जर तुम्हाला तसं बी खाली बी गेल्यावर नवीन मी व्हिडिओ मध्ये. तर चला आता आलो आपण लगी जवळ जवळ. इथे बाथरूम म्हणजे बांधलेली मांग तुम्हाला दिसत असेल. आलो आता आपण मंदिराजवळ लगी. हे पण इथे बी मंदिर आहे, म्हणजे मारुतीचं वाटतं ते, म्हणजे येतो आम्ही कायम, पण मग आता थोडी रिकाम पण येतं मग म्हणून म्हणलं. चला आता आलो आपण मंदिराजवळ. तर मी तुम्हाला पहिले विहीर दाखवते, इथे विहीर आहे. तर मग ठोकर लागली होती मला, वर पाहत होती मी. तर एवढे तांदूळ आहे वाटतं. हे पा, आणि इथे विहीर आहे. म्हणजे आपण याला जर कधी आलो ना, काय म्हणते, दिवाळीच्या टायमाला, जत्राच्या टायमाला तर इतकं भरेल राहतं, पुरं भरेल राहतं इथे पाणी, म्हणजे हातपाय तोंड धुवायला पाणी राहतं, निटलच पाणी घेत्या. समजून घ्या देवी माईचं पाणी येतं हे राहतं. समजा कोणी बी समजा देवाचं हे येतं, मग बाटल्या भरून ते नेते इथून सनी पाणी. म्हणजे आम्ही बी नेतो बरं, तसं काही नाही, प्रत्येक जण नेतं देवी माईचं पाणी, म्हणजे देवी माईचं हे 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 पहा इथं इथं विहीर आहे मधी, विहिरीत बी काही पाणी नसेल आता एवढं, म्हणजे पहिलं आता तुम्हाला तर माहिती आहे किती कडक उन्हाळा चालू आहे, तर पाणी नाही आहे आता. पहिलं ना असं गच भरेल राहतं बरं पावसाळ्यात. आता आपण याला बी आलो ना जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये तर पाणी राहतं, पण ह्या वर्षी पावसाळा नसल्यामुळं त्याच्यामुळं पाणी नाही, नाही तर पाणी राहतं त्याच्यामध्ये. हे पहा हिरीजवळ येऊन दाखवते मी तुम्हाला. हे पहा हिर दिसत नसेल बरोबर ते व्हिडिओ मध्ये. हे पहा पाणी आहे बरं त्याच्यामध्ये भरपूर पाणी, पण.